नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Pandurang Salve official YouTube channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सगळ्यांना नमस्कार मित्रांनो. जे आजचा विषय म्हणजे सगळ्याच्या जिव्हाळ्याचा आणि आवडीचा विषय आहे, कारण की आज मी माझ्या शाळेच्या आठवणीबद्दलच बोलणार आहे सगळ्यांशी. कारण की प्रत्येकाच्या ह्या शाळेच्या आठवणी मनामध्ये दडलेल्या असतात. त्या ताज्या जर झाल्या किंवा त्यांना एक बांध फुटला तर खरंच प्रत्येकजण काही वेळ का होईना ह्या शाळेच्या आठवणीमध्ये रमतो. त्या आठवणी आज मी सगळ्या समोर शेअर करणार आहे किंवा मांडणार आहे. तर आज सुद्धा कधी कधी मला शाळेच्या आठवणी निघल्या तर म्हणजे नक्कीच मन भरून येतं आणि खरंच अशा आठवणी ह्या मला नेहमी प्रेरणा देतात. कारण की यावेळेस माझ्या जिल्हा परिषद शाळेच्याच संदर्भात मी आज आठवणी तुमच्या सगळ्यासमोर मांडणार आहे. कारण की मित्रांनो, ते खरंच शाळेचे दिवस हे ताजेतवाने होते. शाळेच्या आठवणी ह्या मी खरंच जन्मभर विसरू शकत नाही. आणि यामुळेच म्हणतात विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, की प्रत्येक विद्यार्थी हा जन्मभर विद्यार्थी असतो म्हणून. कारण की हे शाळेचे जे दिवस आहेत ते खरंच हृदयामध्ये जपून ठेवण्यासारखे असतात. आणि मित्रांनो, आजसुद्धा मी जवळपास बघा आता कामानिमित्त बाहेर फिरतो, त्यावेळेस अनेक मित्रही मला भेटतात. यामध्ये प्रामुख्याने जर म्हणायचं झालं तर माझ्या बोडख्या गावचे मित्र मला नेहमी भेटतात. माझी प्रेमाने आपुलकीने विचारपूस करतात आणि पुन्हा खरंच या सगळ्या च्या आठवणीसोबत दिवस घालावे अशी इच्छा बरेच वेळेस होते मला. कारण की ते दिवस आणि त्या आठवणी म्हणजे एक मनामध्ये आजही माझ्या ताज्यातवान्या आहेत. आणि मला एक पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांशी सांगावं वाटतं की माझे बरेच विद्यार्थी मित्र जर त्या आजही ते जुन्या शिक्षकांना भेटले की नक्कीच ते माझी चौकशी करतात किंवा विचारपूस करतात की आपला एक विद्यार्थी होता पांडुरंग, त्याचं काय चाललं म्हणून. आणि ज्यावेळेस मला ते विद्यार्थी भेटतात किंवा माझे मित्र भेटतात की मग पुन्हा मला त्या शिक्षकांनी विचारपूस केली हे मला आवर्जून सांगतात. कारण की खरंच माझंही भाग्य आहे की मला त्यांच्यासारखे शिक्षक मिळाले होते. त्यांच्या आज आठवणींना या मी व्हिडिओच्या माध्यमातून एक मोकळं करणार आहे मित्रांनो. कारण की त्या शिक्षकाच्या माध्यमातूनच आपलं एक आपण घडत असतो किंवा त्यांच्या प्रेमामुळेच आपण एक एक काय म्हणता येईल त्याला की झाडाचं एका रोपाचं रूपांतर हे झाडामध्ये होत असतं. आणि आज त्याचाच प्रत्यय मला येतो, कारण की त्यावेळेचे शिक्षक मी आज सगळ्या काही ज्या काही आठवणी आहे तुमच्या समोर मांडणार आहे किंवा बोलणार आहे. कारण की विद्यार्थ्यांनो, मला आजही ते दिवस आठवतात.
ज्यावेळेस मी दुसरी किंवा चौथीला होतो त्यावेळेस डहाळे सर होते, शिंदे सर होते, पुंड सर होते. आणि नंतर मग ज्यावेळेस माझी जिल्हा परिषद शाळा ही सातवीपर्यंत आहे त्यावेळेस होती. आज जवळपास मला वाटतं पाचवीपर्यंत आहे ती, पण त्यावेळेस सातवीपर्यंत असायची. नंतर मग सातवीमध्ये गेल्याच्यानंतर काकडे सर होते आणि ते आजही मी त्यांच्या संपर्कात सातत्याने आहे. आणि मग काकडे सरांनी एक खूप मोठं योगदान माझ्या जे काही आयुष्यामध्ये आहे त्यांचं मी कधीच विसरू शकत नाही. कारण की त्यांच्यासारखे शिक्षक मला लाभले हे माझंही भाग्य आहे. कारण की त्यावेळेस साधारण परिस्थिती म्हणजे एकदम खूपच बिकट होती आणि जो काही काकडे सरांचा जो काही पाठीवर हात होता माझ्या, तो खरंच मला प्रेरणा देऊन गेला. आणि त्यांच्यासारखे शिक्षक भविष्यातही निर्माण व्हावे आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना ते मिळो हीच इच्छा आहे माझ्या या माध्यमातून. कारण की तसे शिक्षक मिळणे हे खरंच म्हणजे आता काळाची गरजच झाली म्हणता येईल. कारण की एक साधारण परिचय असतानाही मला उभारी देण्याचं काम काकडे सरांच्या माध्यमातून मिळालं. आणि आजही मला कधीकधी ते भेटले तर मी प्रेमाने त्यांना आदर देतो किंवा तेही मला खूप जिव्हाळ्याने बोलतात, प्रेमाने बोलतात. हे खरंच माझ्याबद्दल त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम आहे. कारण की जे काकडे सरांचं व्यक्तिमत्व आहे ते माझ्या आयुष्यात खूपच मोठं असं योगदान आहे त्यांचं. कारण की हे दिवस मी कधीच विसरणार नाही. आता मित्रांनो, जर शाळेच्या संदर्भात सांगायचं झालं तर आजही सगळे बरेचसे मित्र माझ्या सातत्याने संपर्कात असतात. आणि मग आम्ही एखाद्या वेळेस जर बोलायचं झालं तर खूप मनमोकळेपणाने सगळेजणं बोलतो. पुन्हा या शाळेच्या आठवणीमध्ये कधी कधी रमतो. कारण की आयुष्यात जे काही असेल ते ह्या आठवणीच खरंच माणसाला तृप्त करतात किंवा एक वेगळं ताजंतवानं जे काही आपण म्हणतो वातावरण निर्मिती करतात ह्या आठवणी. आणि या आठवणी ऐकण्यासाठी, शाळेच्या आठवणी ऐकण्यासाठी प्रत्येकजण तृप्त हा असतोच. आणि नंतर जर मग आमच्या बॅचचा जर विषय झाला दहावीच्या, तर गावातील मित्र आहेत, दिगंबर धायतरकर आहेत, तोफिक शेख आहेत, नंतर गजानन निवदे आहे, गणेश बिडवे आहे, दीपक रणमळे आहे, हादी चाऊस आहे. या सगळ्या जे काही मित्र आहेत आणि काही मैत्रिणी आहे यांनी ठरवून एक 15 वर्षानंतर आमच्या दहावीचा बॅचचा जो काही मेळावा आहे, आमच्या एक मेळावा छोटाखानी कार्यक्रम ठेवला होता आमच्या गावामध्येच. तर चक्क जवळपास 15 वर्षाच्या नंतर आमच्या ग्रुपचा एक स्नेहा मेळावा हा जवळपास एक वर्षापूर्वी झाला. आणि या मेळाव्याला जवळपास सगळ्यांचेच प्रयत्न लाभले, सगळ्यांच्याच सहकार्याने तो मेळावा पार पाडला. आणि खरंच हा कौतुकाचा विषय म्हणजे मी कधीच विसरू शकत नाही, कारण की तो मेळावा एक प्रेरणादायीही माझ्यासाठी ठरला. आणि या आमच्याच कार्यक्रमाची दखल बऱ्याच आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनही घेतली गेली. यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं झालं तर आमच्या आकाशवाणीचे नाशिकचे जे काही निवेदक आहेत जयंतजी ठोंबरे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे वंशज आहेत ते, त्यांनी ही दखल घेऊन त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती एक आनंदी कट्टा सदरांतर्गत एक आमच्या या क्लासमेट ग्रुपची दखल घेऊन त्यांनीही कौतुक केलं व तो सविस्तर भाग मी मागच्या एका याच्यामध्ये टाकला होता. नक्कीच तो सगळ्यांनी ऐकला असेल. पण जो काही शाळेच्या आठवणी संदर्भातला विषय आहे तो आज मी थोडक्यात तुमच्या सगळ्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला, कारण की ह्या आठवणी आणि हे पुन्हा दिवस आपल्या आयुष्यात कधीच येणारे नसतात. म्हणून मित्रांनो, पुन्हा एकदा सांगावंसं वाटतं, आयुष्यात जर काय जपायचं जर असतील तर ह्या आठवणीच आहे ज्या काही आपल्याला जपल्या पाहिजे आणि खरंच ह्या आठवणीच आपल्याला प्रेरणादायी ठरणाऱ्या असतात. म्हणूनच हा जो काही दुभा लागलेले किंवा विस्तारलेले जे काही मित्र आहेत आज शाळेचे, ते खरंच माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मनातून सांगतो की पुन्हा खरंच मित्रांनो, या सोशल मीडियाच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून पुन्हा एकदा व्हॉट्सअप ग्रुप व्हावे, सगळ्यांनी चांगले विचार तिथे शेअर करावे आणि सगळ्यांनी एक प्रेरणा घ्यावी यातून, कारण की आयुष्य हे एकदाच भेटतं. त्यामुळे या आठवणी आपण जपूया, पुन्हा त्या वाढवूया आणि त्या रुजूया, कारण की आपल्याही या सगळ्या आठवणीच्या माध्यमातून कुणीतरी प्रेरणा घेऊन पुन्हा कुणीतरी असं मेळावा करावा किंवा त्या आठवणीचा एक जे काही आपण म्हणतो छोटाखानी का होईना एक ग्रुप तयार करून या सातत्याने आपण वाढत गेल्या पाहिजे आणि त्यातूनच नवीन जे काही विद्यार्थी असतील तेही प्रेरणा घेतील किंवा आपण ह्या आठवणी आपल्या आयुष्यभर अशा जपण्यासारख्या असतात शाळेच्या आठवणी. <clears throat> मित्रांनो, पुन्हा जर ह्या संदर्भातच पुन्हा एक खास म्हणजे मागच्या काळामध्ये मी जर गेलो 25 वर्षापूर्वी तर जवळपास तो काळ मला आठवतो 2000च्या अगोदरचा किंवा 2000च्या आसपासचा असेल. तेव्हा फोन किंवा मोबाईल ह्या संगणक जे काही विज्ञानाची प्रगती म्हणजे नव्हतीच म्हणायची, थोडी <coughs> थोडी लँडलाईन ही फोन असायची आणि <coughs> तुरळक ठिकाणी वर्षाव हा मोबाईलचा झालेलाच नव्हता म्हणता येईल, कारण की शहरी भागामध्ये असा असेल पण खेड्या भागामध्ये सुद्धा लँडलाईन फोन तुरळक ठिकाणी दिसायचे. तर तो काळ, ते दिवस खरंच म्हणजे आयुष्यात कधीच न विसरता येणारे आहे. त्या आठवणी, शाळेचे दिवस आणि शाळेचे शिक्षक वेगवेगळ्या प्रतीचे किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला <coughs> भेटायचे आणि त्याच आठवणी आज मी थोड्याशा का प्रमाणात तुमच्यासमोर शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर नक्कीच या आठवणी बघून किंवा ऐकून पुन्हा सगळे आपल्या दिवसामध्ये रममाण होतील हीच आशा आहे. धन्यवाद सगळ्यांना, नमस्कार.